Ganesh Naik जो घडला त्याचं श्रेय तुम्हा सगळ्यांना आहे. गणेश नाईक एकटा घडलेला नाही.
वाशी इथे मराठी साहित्य संस्कृती आणि कला मंडळ, माणिकराव कीर्तने वाचनालयाचे ई ग्रंथालय आणि Maharashtra राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने 46वा वर्धापन दिन सोहळा साहित्य मंदिर सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक उपस्थित होते. वर्धापन दिनाचं औचित्य साधून गंध मराठी मातीचा, अंध कलाकारांचा, सूरमधुर गायनांचा वाद्यवृंद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मराठी साहित्य संस्कृती आणि कला मंडळाचे अध्यक्ष सुभाष कुलकर्णी, मंडळाचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी गणेश नाईक यांनी आपल्या मनोगतात आणि मराठी साहित्य संस्कृती आणि कला मंडळाच्या आतापर्यंतच्या प्रवासावर प्रकाश टाकत या मंडळाच्या वाटचालीत आपण कसे जोडले गेलो या विषयीच्या आठवणींना उजाळा दिला. गणेश नाईक यांनी सांगितलं की गणेश नाईक नावाचं व्यक्तिमत्व हे घडलं ज्याचे श्रेय हे नवी मुंबईकरांना आहे, कारण त्यांनी माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवलाय.
मी सगळ्यांशी कनेक्टेड आहे. असा एक धर्म नाही, जात नाही, पंथ नाही, वर्ण नाही की ज्याच्याशी माझे ऋणानुबंध नाही. मी सगळ्यांचा आहे आणि सगळ्यांच्या बरोबर जाऊन सगळ्यांच्या सुखापेक्षा त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या अडचणीमध्ये उभं राहावं अशी माझी इच्छा कायमची झाली. आणि गणेश नाईक जो घडला त्याचं श्रेय तुम्हा सगळ्यांना आहे. गणेश नाईक एकटा घडलेला नाही, तुम्ही घडवला. गणेश नाईकला प्रेम दिलं, गणेश नाईकला विश्वास दिला आणि त्याच्यातून गणेश नाईक घडला. भविष्यकाळामध्ये मराठी साहित्य संस्कृती मंडळाची वाटचाल अशीच निश्चितपणे पुढे पुढे होत राहील आणि कसल्याही प्रकारची कमतरता होणार नाही असा विश्वास व्यक्त करतो.
Bureau report, Navi Mumbai network.